नमस्कार मित्रांनो, नमस्कार. यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vlogger तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि मी बसलेलो आहे आता फोर व्हीलरमध्ये आणि गाडी कशी चालते पहा. या साईडला ड्रायव्हर बसलेले आहेत. ड्रायव्हर म्हणतायत नका आमच्यावर कॅमेरा टाकू. आणि हा सुंदर नजारा या साईडला, घरे रस्त्यातच घर आलंय बरोबर. चला, आणि आता आम्ही चाललेलो आहे फिरत फिरत.
शेवगा म्हणा.
हम्म शेवगा आहे, गहू आहे का अलीकडं?
हम्म,
गहू, शेवगा, ऊस.
लाव इथेच वर गाडी.
रानात जायचं, कुठं जायचं? आणि ही आहे ओढा. गावच्या ओढ्यामध्ये गाडी थांबवलेली आहे आणि आता इथून बाहेर निघतो आहे मी. या साईडला पाहू पाहू शकता ओढा आणि या इथं आहे स्मशानभूमी. ठीक आहे. हा ओढा या साईडून येतो आणि या साईडला असा वाहत जातो. ओढ्याची सुद्धा खूप दुरावस्था झालेली आहे मित्रांनो. आतमध्ये छोटे छोटे मासे आहेत. हा मित्रांनो, या साईडला पाहू शकता काहीतरी खेकडा वगैरे आहे. कुठं आहे?
दगड आहे, दोन दगड आहेत मध्ये आलाय.
हा राईट. मित्रांनो, खेकडा दाखवतो तुम्हाला बरोबर. पाहू शकता कॅमेरा टाकलेला आहे. ही पांढरं दिसतंय, ह्याच्या कडेला खेकडा आहे. या ठिकाणी खेकडा आहे, पाहू शकता. खेकडा हालचाल करतोय. ओके, मोठा खेकडा आहे.
चल तिकडे जा, मोकळे आहे.
बापरे, मासे आहेत, खेकडा आहे मित्रांनो.
अरे कासव बी येते नाही काय पंधरा कासव कुठून आले ते कासव इकडे जरा
खेकडा चालला, खेकडा चालला. हा, आणि आता ओढ्याला पाणी कमी झालेलं असल्यामुळं
इकडे दगडाकडे.
हो आलो. या साईडला फार चिल्लार झाली, काय पाणी सुद्धा जायला अवघड झालेलं आहे. तर चला या साईडला जाऊ आपण. आता आम्ही या साईडला चाललेलो आहे. मित्रांनो, आम्ही इकडं गावाच्या बाहेर चाललेलो आहे आणि या साईडला आहे गाव. हे पाहू शकता स्मशानभूमीपासून हे असंच गाव लागतंय इथपर्यंत. आणि आता आम्ही असंच बाहेर ओढ्यामध्ये चाललेलो आहे. जायला रस्ता आहे का तिकडं? आता ही आत ओढ्यात शिरायला लागलेलो आहे. खडकाळ भाग, केवढी मोठी दगड आहे ती ओढ्यामध्ये. वा वा वा. या इथून पाहू शकता निखळ पाणी आणि सुंदर नजारा. हे आहे आमच्या गावचा ओढा आणि ओढ्यातून जात आहे आम्ही पलीकडे. ओके. आणि ही ओढ्यामधली मोठमोठाली दगड जसं काय जाम झालेले आहेत, रुतून बसलेले आहेत. हे पाहू शकता ओढा खळखळ वाहतोय, पाणी वाहतंय मित्रांनो, पण थोडा आहे. आवाज पण येतोय तुम्हाला आता दिसत आहे. या साईडला पक्षी काहीतरी मासे पकडायला तयार आहे. तेव्हा आधी मासे पाण्याच्या कडेला थांबलेला आहे. चला पुढे जाऊया. शेवाळ जमा झालेलं. हे इथनं कसं राहायचं इथं पहिलं आहे का ना? हे डबर पाव पावायचं लहानपणी मित्रांनो. या डबऱ्यामध्ये या ठिकाणी या ओढ्यात आम्ही भरपूर पोहत होतो पहिलं, आणि ती दिवस राहिलेले नाहीत आता. आणि हे दगड काय झाले, हे काय झालेलं आहे माहिती आहे का? ह्याच्यावरती पक्षी बसून कार्यक्रम लावलेला आहे, त्यामुळे ते वगाळायला दिसत आहे. वा, नाईस नजारा. आणि पूर्णतः ओढ्यामध्ये प्रवेश झालेला आहे. मासा इकडे नाही, तिथंच त्या पुलापाशीच. ही आहे पाण्याची धार. सुंदर आणि मस्त एकदम लोकेशन आहे मित्रांनो.
हे बघ.
मासा खेकडा आहे का? चावला चावल तसं.
हा
खेकडा पकडायला लागलाय मित्रांनो आणि ह्याला ह्याला खेकडा धरणार. मित्रांनो खेकडा पाहू शकता. या
जमलाय ना
नाही, हा खेकडा आहे. या आता ह्याला धरायचा आहे. खेकडा धरतोय मित्रांनो, खेकडा फायनली धरलेला आहे खेकडा.
धर काय इथं ठेवतो धर.
खेकडा गावला आहे. फायनली पकडलेला आहे. मग आतोकात अतोनात प्रयत्न करून पकडलेला आहे, गावलेला आहे खेकडा. या साईडवरून आम्ही इकडं चाललेलो आहे आतमध्ये पाण्याच्या चिलारमध्ये.
त्यातनं पलीकडे कसं जायचं?
नाही तिकडे जाता येणार नाही, नाही जाता येत, बाहेर जावं लागेल जसं आलतो तसं त्या साईडनं.
तिथनं जाऊन बसाय ना.
आमचा फ्रेंड कुठं चाललेला आहे बघा तुम्ही आत. खेकडा हातात आहे अजून त्याच्या. आता तिकडे काय अडकायचं आहे का आत जाऊन? ही शेवाळाची लिफ्टी झालेली आहेत मित्रांनो. ठीक आहे, साईडला कोण आहे? बाबासाहेब आहेत कोण? तर thank you for watching this video मित्रांनो. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. चला तर मग आता.